तुमच्याच पक्षाचे.
मी सकाळ हो, माझ्याच पक्षातले आहेत आणि मा- त्याच्याही पेक्षा हो तेच सांगतेय.
तुमच्याकडे काय पुरावे आहेत? चाकणकरांवर विरो- आरोप करताय तुम्ही.
राज्य राज्य महिला आयोग रुपाली चाकणकर दोन हजार एकोणीस ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर अध्यक्षा होत्या.
खाली घे रे.
त्यावेळी माधवी मर माधवी मंदार खंडाळकर, अ, त्याच्यानंतर गौरी जाधव या त्यांच्यासोबत काम करणाऱ्या त्यांच्या सहकारी होत्या. हे जे त्यांचे महिलांना त्रास देणं, खोट्या व्हिडिओ तयार करणं, ह्या सगळ्या मॅन्युप्युलेट करण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत या चाकणकर खूप शिफारशीने करताना दिसले मला. आत्ताच्या ह्याच्यात विथ पुराव्यासह त्या सापडल्या. परंतु या गोष्टी सगळ्या होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने रुपाली निलेश चाकणकरांना महिला आयोगावर एक चांगली संधी दिली, परंतु त्या संधीचं सोनं करण्यापेक्षा अशा पद्धतीने व्हिडिओ तयार करणे, प्रतिस्पर्धेला च्या नावाने व्हिडिओ बदनामी करणे, त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करणे.